नाशिकच्या सातपूर परिसरातील महादेववाडी येथे झाड कापताना झालेल्या अपघातात उपचारादरम्यान चार जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सातपूर परिसरातील महादेववाडी येथे बुधवारी झाड तोडताना ट्री कटर यंत्रणासाठी आणलेल्या इंधन कॅनवरून वाहन गेल्यामुळे अकस्मात आगीचा भडका झाल्याची घटना घडली होती. यामध्ये सहा जण गंभीर जखमी झाले होते. त्यांना तातडीने जिल्हा शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले होते. यामध्ये गंभीर जखमी यांना मुंबई येथे हलविण्यात आले. यामध्ये पंकज दोबाडे वय वर्ष तीस याचा काल दिनांक रोजी उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यानंतर दुर्गा दोबाडे वय वर्ष बावीस, कैलास दोबाडे वय वर्ष साठ यांचाही उपचारादरम्यान निधन झाले आहे. एकाच घरातील चार व्यक्ती गेल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना दोबाडे कुटुंबातील सदस्यांनी अधिक माहिती दिली आहे.
अ, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव सचिन कैलास दोबाडे.
अ, काय सांगणार, काय झालं आता?
काही नाही, जे जी काही घटना झाली अत्यंत दुःखदायी झालेली आहे. माझ्या घरातले वडील माझे कैलास छगन दोबाडे, माझा बंधू पंकज कैलास दोबाडे आणि माझ्या भावाची बायको आकाश सुरेश कैलास आकाश सुरेश दोबाडे, त्याची पत्नी दुर्गा सुरेश दुर्गा आकाश दोबाडे, तिचं मुलगा, यांना बरंचसं भाजण्यात गेलेलं आहे. तर बरंचसं पेशंटची क्रिटिकलच पोझिशन आहे. तर त्याच्यावर थोडंसं लक्ष देऊन आणि काळजी करून हे सरकारने त्यांना काहीतरी न्याय द्यावा, हीच माझी अपेक्षा आहे.
म्हणजे या प्रकरणात चार जण अ, हे झाले का?
चार नाही, एक शेजारची मुलगी सोनाली गाडेकर म्हणून, हे पाच ते सहा जण सर्व जळीत झालेले आहेत.
नाही, मयत किती झाले याच्यामध्ये?
मयतचे झालेले आता जवळपास चार.
चार झाले. बरं, काय मुंबईवरून आणताय का?
मुंबईवरून आणतात, त्यांचे पी एम करताय. ते आल्यानंतर मग संध्याकाळी लष्करी विधी करायचा त्याचा.
बरं, तुम्हाला महानगरपालिकेचे कोणी अधिकारी भेटण्यासाठी आले होते का इथं?
नाही, अजून नाही आहे.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.